श्रेय विश्व दिव्यांगा सेशन संस्थेच्या माध्यमातून पंकज बैरागी यांच्या वाढदिवसानिमित्त काही दिव्यांग लोकांना साहित्य वाटप करणे करण्यात आले. याप्रसंगी मनोज भाऊ अहिरे, राजूभाऊ भावसार, सोमनाथ पाटील, महेश अहिरे, गोपाल अहिरे, योगेश टेलर, सुमा शितोळे, भाग्यश्री खडवे, दानिश काका, टेलर काका याची प्रमुख उपस्थिती साजरा करण्यात आला. संस्थेच्या वतीने यांच्या आभार मानण्यात आले.
आमचे परम मित्र पंकज भाऊ बैरागी हे अपंगांसाठी अनेक अ, योजना राबवत असतात, त्यांना सुविधा मिळवून देत असतात. आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी अपंग भगिनी आपली अ, मनीषा गोकुळ जाधव या दिदीला त्यांनी व्हीलचेअर उपलब्ध करून दिली.
मनीषा गोकुळ जाधव.
तसेच आमचे काका मोतीलालजी दानेस यांना देखील त्यांनी अ, ज्या कुबड्या असतात त्या मिळवून दिल्या. आमचे दुसरे काका गोविंद अवचार यांना देखील त्यांनी कुबड्या वगैरे या ठिकाणी मिळवून दिल्या.
गोविंद अवचार.
पंकज भाऊंचं काम हे असामान्य असं आहे आणि एका मोठ्या उंचीला नेणारं आहे. त्यांच्या या कार्याला मी सदिच्छा देतो आणि त्यांच्या या वाढदिवसाला अनेक लाख लाख शुभेच्छा देतो.